नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पावसाळा या ऋतूमध्ये वापरले जाणारे इंग्रजी शब्द आणि त्यांचा मराठीमध्ये अर्थ पाहणार आहोत. Rain, RAIN, rain म्हणजे पाऊस. Monsoon, MONSOON, monsoon हे एक प्रकारचे वारे आहे जे पावसासाठी लागणारे वातानुकूलित हवामान तयार करते. Raindrop, RAINDROP, raindrop म्हणजे पावसाचा थेंब. Rainfall, RAINFALL, rainfall म्हणजे पावसाची झड. Downpour, DOWNPOUR, downpour म्हणजे मुसळधार पाऊस. Drizzle, DRIZZLE, drizzle म्हणजे रिमझिम पाऊस. Thunderstorm, THUNDERSTORM, thunderstorm म्हणजे वादळी पाऊस. Lightning, LIGHTNING, lightning म्हणजे वीज. जेव्हा आकाशामध्ये वीज कडकते त्याला लाईटनिंग म्हणतात. Thunder, THUNDER, thunder म्हणजे गडगडाट. लाईटनिंग आणि थंडर हे दोन शब्द एकत्रही वापरले जातात. लाईटनिंग थंडर म्हणजे विजेचा कडकडाट किंवा विजेचा गडगडाट. Cloud burst, CLOUDBURST, cloud burst म्हणजे ढगफुटी. Deluge, DELUGE, deluge म्हणजे महापूर. Flood, FLOOD, flood म्हणजे पूर. Overflow, OVERFLOW, overflow म्हणजे भरून वाहणे. Umbrella, UMBRELLA, umbrella म्हणजे छत्री. Proof, WATERPROOF, waterproof म्हणजे पाण्याचा प्रतिकार करणारे. वॉटरप्रूफ हा शब्द मोबाईल किंवा एखाद्या इलेक्ट्रॉनिक वस्तूशी वापरला जातो. मड, MUD, mud म्हणजे चिखल. वेट, WET, weight म्हणजे ओले. सोक्ड, SOAKED, soaked म्हणजे भिजलेले. सोक्ड हा सोकचा पास्ट टेन्स आहे. Humidity, HUMIDITY, humidity म्हणजे आर्द्रता किंवा हवेत असणारे बाष्प. आपण ऐकतो की मुंबईच्या वातावरणामध्ये ह्युमिडिटी आहे किंवा असते. Storm, STORM, storm म्हणजे वादळ. विंड, WIND, wind म्हणजे वारा. गेल, GALE, गेल म्हणजे तुफान वारा.
Breeze, BREEZE, breeze म्हणजे मंद वारा. Mist, MIST, mist किंवा फॉग, FOG, fog. Mist आणि फॉग म्हणजे धुके. या दोन्ही शब्दाचा अर्थ धुके हा आहे. Cloudy, CLOUDY, cloudy म्हणजे ढगाळ. ग्रे, GREY, grey म्हणजे करडे. पाऊस येण्याअगोदर आभाळाचा रंग जो होतो तो करडा असतो. Precipitation, PRECIPITATION, precipitation म्हणजे पर्जन्य. पर्जन्य हा शब्द पावसाला वापरला जातो. Weather, WEATHER, weather म्हणजे हवामान. Forecast, FORECAST, forecast म्हणजे अंदाज. वेदर आणि फोरकास्ट हे दोन शब्द एकत्रही वापरले जातात. वेदर फोरकास्ट म्हणजे हवामानाचा अंदाज. Waterlogged, WATERLOGGED, waterlogged म्हणजे पाण्याने भरलेले. एखाद्या खड्ड्यात किंवा रस्त्यावर साचलेल्या पाण्याला वॉटरलॉग्ड हा शब्द वापरला जातो. Rainbow, RAINBOW, rainbow म्हणजे इंद्रधनुष्य. हेल, HAIL, हेल म्हणजे गारा.